मित्रांनो, छान असा बकरा घेतला जेड ब्लॅकमध्ये, टॉप क्वालिटीचा ब्रीडर बनून, जेणेकरून कानाची लेंथ खूप छान आहे त्याची. बघा, माथा, पंच फेस, एकदम छान असा बकरा होईल, एकदम टॉपचा ब्रीडर तयार होईल मित्रांनो. ज्या कोणा मित्रांना पाहिजे तर शिरसाट गोट फार्मला भेटून जाईल हा टॉपचा बकरा. छान असा फिनिशिंगमध्ये मित्रांनो. आत्ताशी हा बच्चा 6 महिन्याचा आहे. कानाची लेंथ, नाक नक्षा एकदम छान आहे. आणि याला झालरपट्टी पण बघा मित्रांनो, हे बघा झालरपट्टी, आता सध्याला झालरपट्टी आहे, आता सध्याला त्याला झालर आहे. छान अशी कानाची लेंथ आहे मित्रांनो. टेप तर आणला नाही मी, पण 18.5 वगैरे आता सध्यालाच असू शकते 6 महिने. छान असा ब्रीडर तयार होईल मित्रांनो जेड ब्लॅकमध्ये. तर ज्या कोणा मित्रांना पाहिजे हा आपल्याला शिरसाट गोट फार्मला भेटून जाईल मित्रांनो. एकदम छान असा बच्चा आहे मित्रांनो.